पैगंबर हजरत मोहम्मद यांच्या जयंतीनिमित्त भव्य रॅली. मुस्लिम बांधवांनी डीजे न वाजविण्याचा घेतलेल्या निर्णयाचे अनेक नागरिकांनी केले स्वागत. पैगंबर हजरत मोहम्मद यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाने जगाला मानवता, सद्भावना, मानवसेवा आणि शांतीचे संदेश दिले. त्यांचे आदर्श आणि शिकवणीनुसार कारंजा शहरातील मुस्लिम बांधवांनी शांतीपूर्वक शहरात एकता व अखंडता राहावी यासाठी पैगंबर हजरत मोहम्मद यांची जयंतीनिमित्त दिनांक 16/9/2024ला निघणारी मिरवणूक दिनांक 18/9/2024ला काढण्यात आली. मुस्लिम बांधवांनी हा निर्णय यासाठी घेतला होता. शहरात अनेक ठिकाणी गणेश मंडळां गणपतीची स्थापना केली. गणेशोत्सव असल्याने शहरातील हिंदू मुस्लिम एकतेला गालबोट लागू नये व कारंजा शहरात एकोप्याने राहत असलेले हिंदू मुस्लिम बांधवांमध्ये दरी निर्माण होऊ नये यासाठी हा निर्णय घेण्यात आला होता. सदर निर्णयाचे पोलिसांकडून स्वागत करण्यात आले. तसेच डीजेच्या आवाजाने मानवाच्या अवयवांवर होणारे दुष्परिणाम व डीजेमुळे अनेक माणसांच्या जीवावर होत असलेले घात, ज्यामुळे डीजे मुक्त मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीतून डीजेला बाहेरची वाट दाखवण्यात आली. मुस्लिम बांधवांनी घेतलेल्या या निर्णयाचे शहरातील सामाजिक संघटना, सामाजिक क्षेत्रात काम करणारे लोकांनी स्वागत केले. पैगंबर हजरत मोहम्मद यांच्या जयंतीनिमित्त दिनांक 18/9/2024ला शहरातील जामा मस्जिद या ठिकाणावरून मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. शहरातील मुख्य मार्गाने फिरून जामा मस्जिद या ठिकाणी मिरवणूक समाप्त करण्यात आली. सदर शोभायात्रेचे स्वागत शहरातील अनेक ठिकाणी करण्यात आले व चौका चौकात अल्पहार ठेवण्यात आले होते. सदर रॅलीतील मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी काँग्रेस पक्षांचे महाराष्ट्र सरचिटणीस देवानंदजी पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दत्तराजजी डहाके, काँग्रेसचे सुनीलजी धाबेकर, अरविंदजी लाठिया यांच्यासह अनेक पक्षांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, शहरातील हिंदू मुस्लिम बांधव उपस्थित होते.